सर्व माता भगिनींसाठी चांगलीच दिलासा देणारी बातमी समोर आली, कारण की आता डिसेंबर व जानेवारीचा हप्ता प्लस संक्रांती बोनस लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेची ज्या पात्र माता भगिनी आहेत त्यांच्या बँकेच्या खात्यावरती दीड हजार प्लस दीड हजार दीड हजार यामध्ये पूर्णपणे रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की पंचेचाळीसशे रुपये बँकेच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळाला की नाही कमेंटद्वारे नक्की कळवा. तालुका व जिल्हा नक्की सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या तालुक्या व जिल्ह्याबद्दल नक्की अपडेट घेऊन येऊ. बघा यामध्ये बघा डिसेंबर व जानेवारीचा हप्ता पूर्णपणे महिलांच्या बँकेच्या खात्यावरती जमा झालेला आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र माता भगिनी आहेत त्यांच्या बँकेच्या खात्यावरती डीबीटी मार्फत रक्कम सुद्धा जमा झालेली आहे. म्हणजेच की संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. पात्र माता भगिनींना चांगलाच मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता संक्रांती बोनस सुद्धा मिळणार आहे. म्हणजेच की ला ज्या माता भगिनी पात्र आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात येणार आहे. पात्र जर माता भगिनी असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती आता जमा केली जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. पात्र माता भगिनी असाल तर रक्कम पूर्णपणे आता बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. यामध्ये पूर्णपणे आता पंधरा जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे. पंधरा जिल्ह्यात आपण पात्र माता भगिनी राहत असाल तर रक्कम बँकेच्या खात्यावरती अखेर जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. फक्त या पंधरा जिल्ह्यात आपण रहिवासी असाल तर रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. या पंधरा जिल्ह्यामध्ये अखेर पूर्णपणे पात्र माता भगिनीच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम सुद्धा जमा केली जाणार आहे. यामध्ये बघा पंधराशे प्लस पंधराशे म्हणजेच की दोन हप्त्याचे व संक्रांती बोनस दीड हजार इतकी रक्कम म्हणजेच की चार हजार पाचशे रुपये इतकी रक्कम बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्यामुळे पात्र माता भगिनी असाल तर रक्कम बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे, जमा झालेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. आपण जर पात्र माता भगिनी असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती आता जमा केली जाणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. डिसेंबर व जानेवारीचा हप्ता म्हणजेच की तीन हजार रुपये हे तर बँकेच्या खात्यावरती एकत्रपणे येणार, परंतु आता त्याचप्रमाणे बघा संक्रांती बोनस सुद्धा दीड हजार रुपये हे बँकेच्या खात्यावरती आता सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. आपण जर पात्र माता भगिनी असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. त्यामुळे मार्फत मोठा मार माता भगिनींना दिलासा मिळाला आहे, कारण की आता रक्कम जमा केली जाणार आहे. त्यामार्फत मोठा फायदा, मोठा आर्थिक दिलासा झाला आहे. त्यामुळे पात्र माता भगिनी असाल तर रक्कम पूर्णपणे आता बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण जर पात्र माता भगिनी असाल तर तुमच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी अखेर समोर आली आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. यामध्ये बघा डिसेंबर व जानेवारीचा हप्ता व संक्रांती बोनस पात्र माता भगिनीच्या बँकेच्या खात्यावरती अखेर मिळणार आहे. त्यामुळे आपण जर पात्र माता भगिनी असाल तर तुमच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी अखेर समोर आली, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा झालेली आहे. म्हणजेच की आता डीबीटी मार्फत जमा होणार आहे. म्हणजेच की आता डीबीटी मध्ये रक्कम पूर्णपणे सोडण्यात आलेली आहे. जर आपण पात्र माता भगिनी असाल तर तुमच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी ही शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. सांगण्यात डीबीटी मार्फत आता रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच की डीबीटी मार्फत आता पात्र माता भगिनीच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. म्हणजेच की आता संक्रांती, मकर संक्रांतीच्या या शुभ मुहूर्तावर पात्र माता भगिनीच्या बँकेच्या खात्यावरती डीबीटी मध्ये रक्कम सोडण्यात येणार असून पात्र माता भगिनींना चांगलाच मोठा अखेर दिलासा मिळणार आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा झालेली आहे. त्यामुळे पात्र माता भगिनी असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. तुम्हाला मोठा फायदा, मोठा आर्थिक दिलासा अखेर यामार्फत मिळाला आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात आलेली आहे. यामार्फत पात्र माता भगिनींना चांगलाच मोठा दिलासा पाहायला मिळत आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात येणार आहे. जर आपण पात्र माता भगिनी असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमा सुद्धा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही आहे. पात्र माता भगिनींना अखेर मोठा आणि चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा होणार आहे. त्यामुळे आपण जर पात्र माता भगिनी असाल तर येणाऱ्या मकर संक्रांतीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये इतकी रक्कम लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथजी शिंदे असतील किंवा अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्या मार्फत लाडक्या बहिणींना चांगलाच मोठा दिलासा पाहायला मिळणार आहे. कारण की आता डिसेंबर व जानेवारीचा हप्ता प्लस संक्रांती बोनस या पंधरा जिल्ह्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. यामध्ये बघा तुमच्या तालुक्याचं व जिल्ह्याचं नाव आहे का यादीमध्ये चेक करणं अत्यंत आवश्यक आहे. यादी आपण लगेच सांगणार आहोत, त्यामुळे फक्त आता दोन ते तीन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळेल. यामध्ये बघा पात्र माता भगिनीच्या बँकेच्या खात्यावरती अखेर रक्कम जमा झालेली आहे. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे डीबीटीच्या खात्यावरती जमा झालेली आहे. म्हणजेच की तुमच्या जे बँकेचे खाते आहे त्याच्यावरती जमा झालेली नसून डीबीटीच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली आहे. त्यामुळे डीबीटीच्या बँकेच्या खात्यावरती तो रक्कम पूर्णपणे तर डायरेक्ट डीबीटी ट्रान्सफर मार्फत लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात येणार आहे. त्यामार्फत तुम्हाला मोठा फायदा, चांगलाच दिलासा मिळाला आहे. कारण की आता रक्कम पूर्णपणे डीबीटी अंतर्गत डीबीटी संलग्न बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा झालेली आहे. त्यामार्फत जर आपण पात्र माता भगिनी असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबर, मोठी दिलासा देणारी बातमी बघा, बातमी अखेर समोर आली. कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा होणार आहे. म्हणजेच की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात येणार आहे. आता ज्या पात्र माता भगिनी आहे त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता या पंधरा जिल्ह्यामध्ये, यामध्ये बघा बीड जिल्हा, आपण जर बीड जिल्ह्यातील पात्र माता भगिनी असाल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करीत बसण्याची गरज नाही. या बीड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे रक्कम आता जमा केली जाणार आहे. पात्र माता भगिनींना मोठा दिलासा मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील आपण पात्र माता भगिनी असाल तर तुमच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात येणार आहे. बघा, सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करीत बसण्याची गरज नाही. ज्यावर माता भगिनी पात्र आहे तर त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी शासनामार्फत सांगण्यात आलेली आहे. म्हणजेच की कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही. या माता भगिनींना मोठा फायदा, मोठा आर्थिक दिलासा अखेर मिळाला आहे, कारण की आता रक्कम पूर्णपणे डिसेंबर व जानेवारीची रक्कम व संक्रांतीचा बोनस एकत्रपणे बँकेच्या खात्यावरती जमा सुद्धा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची गरज नाही, कारण की आता लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असेल किंवा महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आता ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. म्हणजेच की आता महिलांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम ओके पद्धतीने जमा केली जाणार आहे. म्हणजेच की कसलीच काळजी किंवा चिंता करत बसण्याची महिलांना गरज नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे सोडण्यात येणार आहे. यामार्फत माता भगिनींना चांगलाच मोठा दिलासा मिळाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये रक्कम पूर्णपणे आता जमा केली जाणार आहे. यामार्फत माता भगिनींना मोठा दिलासा, मोठा फायदा, चांगलाच दिलासा पाहायला मिळत आहे, कारण की आता डिसेंबर व जानेवारीचा हप्ता एकत्रपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात येणार आहे. यामार्फत माता भगिनींना चांगलाच दिलासा मिळाला. तालुका व जिल्हा नक्की कमेंट करायचा आहे. भेटत राहू अशासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व माता भगिनींसाठी चांगलीच. राज्यभरातील सर्व राज्यभरातील सर्व माता भगिनी खात्यावरती जमा.
आलं दुखणं.
राज्यभरातील सर्व.